काय ना देशमुख साहेब, महाराष्ट्रात आणि मुंबईत पोलीस मराठी आहेत आज, पण उद्या जेव्हा तुमची मुलं मोठी होतील तेव्हाही ते मराठीच असतील याची गॅरंटी आहे तुम्हाला? या. बाळकृष्ण पाटील, मुंबईचा हिरो. चला, नको तिकडे बोलबचनगिरी करत सुटताय. इंटरनेट किंग झाला. घरी आई एकटी असते, तिला सांभाळायचं सोडून हे कसलं मराठी माणसाचं भलं करताय? शाळेत इतिहास शिकवता ना तुम्ही? मस्त शिकवायचं सोडून ही कसली अवदसा आठवली तुम्हाला? काय ना देशमुख साहेब, महाराष्ट्रात आणि मुंबईत पोलीस मराठी आहेत आज, पण उद्या जेव्हा तुमची मुलं मोठी होतील तेव्हाही ते मराठीच असतील याची गॅरंटी आहे तुम्हाला? तेव्हाही ते मराठीच असायला हवे यासाठी ही अवदसा सुचली मला. आत्ता तुम्ही निघा साहेब, आणि जरा सांभाळून जा. अख्ख्या मुंबईभर आमची फिल्डिंग लागली फक्त तुमच्यासाठी. काय ना, मी पोलिसांच्या कामाच्या आड कधीच येणार नाही, कारण ज्यांचे विचार मी फॉलो करतो आणि मांडतो त्यांनी कधी पोलिसांना त्रास दिला नाही. Thank you sir. या तुम्ही. काय रे देशमुख, सोडलं कशाला त्याला? साहेबांना काय उत्तर देणार? आपल्या साहेबांचं बघू रे, वर गेल्यानंतर त्या वरच्या साहेबांना काय उत्तर द्यायचं. चल.